An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
विधानसभा निवडणुकीत दणदणीत यश मिळाल्यानंतर आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही होते, पण त्यांनी त्या पदावरील दावा सोडल्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या नाव मुख्यमंत्रीपदासाठी सर्वात आघाडीवर. तसे संकेत ही दिल्ली दरबारी अमित शहांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर दिले जात आहेत. पण आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाबाबत नवा ट्विस्ट समोर आला. दिल्लीतील महायुतीच्या नेत्यांसोबत झालेल्या बैठकीआधी आणि नंतर घडलेल्या नाराजी नाट्यामुळे मुख्यमंत्रीपदाची उत्सुकता आणखी ताणली गेली. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचं नाव महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून जवळपास निश्चित मानलं जात असतानाच आता दिल्लीतून एक मोठी अपडेट समोर येत आहे. तसेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाबाबत नवा फॉर्म्युला समोर येण्याची शक्यता. मिळालेल्या माहितीनुसार महायुतीचा मुख्यमंत्रीपदीचा चेहरा कोण याबाबत ठोस निर्णय अद्याप झालेला नसल्यानं सत्ता स्थापनेला उशीर होत आहे. पण आता एकीकडे भाजपकडून आपल्या सर्व आमदारांना मुंबईत बोलवण्याचे आदेश दिले जात असताना दिल्लीतील भाजप वरिष्ठ नेते मंडळी पुन्हा एकदा महाराष्ट्रात धक्कातंत्र अवलंबण्याची शक्यता. त्यात महायुती सरकारमधील सुरुवातीचे एक वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे होऊ शकतात अशी माहिती समोर आली. भाजपकडून ही दुजोरा मिळाल्याची माहिती मिळत आहे. एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली, मतदारांनी त्यांना कौल दिला, त्यामुळे जनमतांचा अनादर होऊ नये म्हणून भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांची भूमिका घेतली. विरोधकांनी निकालानंतर ईव्हीएम विरोधात रान पेटवलं आहे. तसंच राज्यातील मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापण्याची शक्यता. या सगळ्या बाबींचा विचार करता पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. विधानसभेत यशामुळे एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावे अशी अपेक्षा आहे. शिंदे यांच्या नेतृत्वात महायुतीनं निवडणूक लढवली असल्यानं त्यांना मुख्यमंत्री बनवण्यावर शिंदे सेनेतील नेते मंडळी अजूनही ठाम आहेत. तर भाजपला 130 पेक्षा अधिक जागा मिळाल्यानं मुख्यमंत्री हा भाजपचाच व्हावा अशी भाजपच्या नेत्यांची अपेक्षा. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून आता उलटसुलट चर्चांना उधाण आले. याच दरम्यान महायुतीतील तब्बल 178 आमदारांनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दिल्याची ही माहिती समोर येत आहे. त्यात भाजपचे 132 आमदार आणि 5 अपक्ष, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे 41 अशा 178 आमदारांनी फडणवीस हेच मुख्यमंत्री हवेत अशी आग्रही मागणी उचलून धरली.
भारतीय जनता पक्षाचे सर्व नवनिर्वाचित आमदार हे रविवारी दिनांक 1 डिसेंबरला आणि परवा सोमवारी म्हणजे 2 डिसेंबरला मुंबईत दाखल होणार. या सर्व आमदारांची मुंबईत एकत्र बैठक होणार आहे. भाजप विधिमंडळ गटाची सोमवारी दुपारी बैठक होईल, त्यानंतर सरकार स्थापनेला गती येईल. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या बैठकीत कोणाला नेता निवडले जाते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष असणार. सध्या देवेंद्र फडणवीस यांचे नाव आघाडीवर, मात्र मोदी आणि शहा यांची धक्कातंत्राची पद्धत लक्षात घेता देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असे 100% सांगणे अवघड आहे. त्यामुळे सोमवारच्या भाजपच्या बैठकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.